देशी गोवंशाचं संरक्षण करण्यासाठी किंवा त्याचं संवर्धन करण्यासाठी आम्ही हा कायदा आणलेला दोन हजार पंधराला, असा राज्य सरकारचा दावा आहे.
हा, बरोबर.
आणि तुम्ही म्हणतायत की या कायद्यामुळंच हे सगळे पेच निर्माण झालेले आहेत की शेतकऱ्यांना त्यांच्या भाकड जनावराचं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्य सरकारची की भूमिका आहे की नाही, हा जो कायदा आहे तो देशी गोवंशाला प्रोत्साहन देणारा आणि संवर्धन करणाराच आहे.
हो, पण मग सरकारने दाखवून द्यावं की हा कायदा आणल्यापासून कसं देशी गोवंशाला प्रोत्साहन मिळालेलं आहे हे त्यांनी दाखवून द्यावं.
हम्म. हम्म. हम्म.
काय झालंय की या कायद्यामुळे कुठल्याही वस्तूला जेव्हा तुम्ही बाजारात विकू शकता तेव्हा त्याला किंमत असते.
हो. हो. बरोबर.
आज कुठेही मी कुठल्याही गावात जरी गेले आणि कुणाला जर म्हटलं की ही शेळी मला फुकट द्या,
हम्म.
कोणीही देणार नाही. ती म्हणतील फुकट का पाहिजे ग तुला, पैसे दे आणि घेऊन जा विकत.
हम्म.
तेच आज माझ्याकडे काही दिवसांपूर्वी एक माणूस आला होता आमच्या गावातला. तो म्हणला की माझ्याकडे ही देशी कालवड आहे, तुम्हाला पाहिजे असली तर तुम्ही फुकट घेऊन जा, सांभाळा.
हम्म.
त्या देशी कालवडीला किंमतच राहिलेली नाहीये.
हम्म.
दुसरी गोष्ट, आपण जर का सरकारची आकडेवारी बघायला गेलो तर हे देशी गायींची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे.
हम्म.
कायद्यामुळे देशी गायींचं संवर्धन होत नाहीये. आणि मला माझा पूर्ण मुद्दा हा तोच आहे की हे सगळं संवर्धन जर व्हायचं असेल तर ते संवर्धन करून त्याच्यातून गोपालकांना उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यांना समृद्धी मिळाली पाहिजे, त्यांची भरभराट झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि त्यांची जर झाली तर ह्या गोवंशाची पण भरभराट होईल.
हम्म.
हा त्यातला मुद्दा आहे आणि तो सरकारने ध्यानात घेतला पाहिजे.
नाही.
आज मला सांगा की कुठला उद्योग त्यांच्यावरती टाकलेली अशी बंधनं मान्य करून घेईल?
कुठलाच करणार नाही.
मग शेतकरी हे त्यांनी हा तोंड दाबून बुक्क्यांचा मार हा का सोसावा? दुसरं मी तुम्हाला आणखी म्हशींचं उदाहरण देते.
हो.
सध्या मला वाटतं की भारत हा जगातला म्हशींचं मांस निर्यात करणारा सर्वात मोठा देश आहे. सर्वात जास्त म्हशीच्या मांसाचं मांसाची निर्यात ही भारतातून होते आणि हा भरभराट झालेला उद्योग आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि सरकारच्याच संस्थेतले I C A आरच्या नॅशनल मीट रिसर्च इन्स्टिट्यूटमधल्या शास्त्रज्ञांनी असं सांगितलेलं आहे की एकोणीसशे एक्कावन्न पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या पशुगणनेपर्यंत भारतातल्या म्हशींच्या संख्येत जवळजवळ
हम्म.
सहाशे एक्केचाळीस टक्के वाढ झालेली आहे.
बर.
आणि ही म्हशींची एवढी कत्तल, त्यांच्या मांसाची निर्यात, हे सगळं चालू असताना ही वाढ झालेली आहे. आणि त्याच वेळी गो कुळातली जी जनावरं आहेत, म्हणजे गाई, बैल वगैरे, तर त्यांच्या संख्येमध्ये याच कालावधीत फक्त दोनशे त्रेसष्ट टक्के वाढ झालेली आहे.
गोवंशातले, हो. हम्म. हम्म.
तर म्हशी सध्या भारतामध्ये एकशे नऊ पॉईंट पंच्याऐंशी दशलक्ष आणि गाई आणि गोवंशातली सगळी जनावरं ही एकशे ब्याण्णव पॉईंट एकोणपन्नास दशलक्ष अशी आहेत. पण म्हशींची कत्तल होत असून त्यांच्या संख्येत सहाशे एक्केचाळीस टक्क्यांची वाढ झाली आणि गायींची कत्तल होत नसून किंवा म्हणजे Govansh Hatyabandi कायदा असून त्यांच्या संख्येत फक्त दोनशे त्रेसष्ट टक्के वाढ झाली. मग याच्यातनं तुम्हाला काय दिसतंय? तर अशा प्रकारे बंधनं घालून तुम्ही हे विकायचं नाही, हे इकडं न्यायचं नाही, हे असं करायचं नाही, असं करून कशाचं संवर्धन होतंय?
हम्म.
आता गुजरातमधून पण तिथे एक विशिष्ट प्रकारचे उंट असतात ज्याला खराई उंट असं म्हटलं जातं.
बरोबर. बर. हो.
तर हे कच्छमध्ये असतात आणि कच्छमध्ये जो सगळा समुद्राचं पाणी आत आल्यामुळे जो दलदलीचा प्रदेश झालेला आहे आणि तिथं मॅनग्रोव्हची जंगलं आहेत, अशा जंगलांमध्ये ते पाण्यातनं जाऊन ते उंट चरून येतात आणि त्यांना हे लोक सांभाळतात.
हम्म. बर.
परंतु तिथे सुद्धा उंट मांसासाठी विकायचे नाहीत असा नियम आहे तिथे.
बर बर.
त्यामुळे आता त्या उंटांची संख्या कमी कमी व्हायला लागली आणि ते जवळजवळ नामशेषच व्हायच्या वाटेवरती आहेत.
हम्म.
या बंधनांमुळे संवर्धन होणार नाहीये, हे नामशेष होणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि मी काय कोणी भविष्यवेत्ती वगैरे नव्हे, परंतु या सगळ्या आकडेवारीचा अभ्यास, त्याचं प्रत्यक्षातलं वास्तव
बरोबर.
हे बघून मला सुद्धा कळू शकते की हे सगळं उतरणीला लागलेलं आहे.
हम्म.
देशी Govansh हा उतरणीला लागलेला आहे. आता देशी गोवंशाच्या संदर्भात दुसरी एक गोष्ट की आपल्या देशी गायी या खूप म्हणजे त्यांच्यामध्ये वेगवेगळे गुणधर्म खूप चांगले आहेत.
हम्म. हो.
म्हणजे वेगवेगळ्या हवामानाला त्या टिकून राहतात, त्यांच्या दुधामध्ये काही गुणधर्म आहेत आणि त्यासाठी जगातल्या म्हणजे आफ्रिका म्हणा किंवा आशियातले इतर काही देश यांना अशा गायींची गरज आहे आणि त्यासाठी त्यांना त्या गायी ते मागतात सुद्धा आपल्या देशाकडे, पण पुन्हा बंधनं.
बरोबर. बर. बरोबर. हं. अच्छा, म्हणजे आपल्याकडनं गायी किंवा ही जनावरं पाठवता येत नाहीयेत.
हां, मग त्यासाठी तुम्हाला बायोडायव्हर्सिटी बोर्डकडनं आधी परवानगी घ्यावी लागते
बर.
आणि ते सगळं सव्या पसव्या करून मग त्या गायी पाठवायच्या.
हं.
काही वर्षांपूर्वी असंच झालं होतं की एक खूप मोठं आसामी होते, ते मध्यपूर्वेतले होते, त्यांनी तिथे एक फार्म काढलेलं होतं आणि त्यांना त्या फार्मसाठी साहिवाल गायी हव्या होत्या.
हं. बर.
त्यांनी भारत सरकारकडे मागणी केली, भारत सरकारने नकार दिला.
हो.
त्यांनी पाकिस्तानातनं जाऊन साहिवाल गायी विकत घेतल्या. आता ह्याच्या मागचा आणखी एक दृष्टिकोन म्हणजे मी ॲनिमल ब्रीडर आहे, पशु अनुवंशशास्त्रातली माझं हे आहे.
हं. हो.
तर अनुवंशशास्त्रामध्ये आम्ही असं समजतो की जर का अशी खूप वेगवेगळे चांगले गुणधर्म असलेली जर जनावरं असतील तर ती वेगवेगळ्या ठिकाणी असावीत.
बर.
विशेषतः आता हवामान बदलाच्या ह्याच्यामुळे की समजा एका ठिकाणी काहीतरी आपत्ती आली किंवा काही झालं आणि ती जनावरं काही मरून गेली, हे झालं, तर दुसऱ्या ठिकाणी तरी ती शाबूत ती राहावीत, त्यांचं संवर्धन केलं जावं म्हणून ही वेगवेगळ्या ठिकाणी जावीत.
ती वंश राहिली पाहिजे.
परंतु हे आपण असं धरून बसून त्यांचं संवर्धन होणार आहे का, होतंय का, करतोय का, याचा सगळ्याचाच सरकारनी फार मूलभूत विचार हा करण्याची गरज आहे. खरंच त्यांना गायीविषयी देणं घेणं असेल तर.
तर. हं.
हे नुसतं हे धार्मिक याच्या पडद्याखाली नुसतं बोलायचं असेल, उदो उदो करून घ्यायचा असेल की आम्ही गायीचं संवर्धन करतोय, तर मग काय प्रश्नच नाही आणि मग त्या गायींचं काय खरं नाही.
नाही आहेत. राज्य सरकारचा असा दावा आहे की तुम्ही जे म्हणतायत गोसंवर्धन केलं पाहिजे, तर भाकड जनावरांचा प्रश्न आहे, रस्त्यावर सोडून दिलेली भटकी जनावरं आहेत, तर त्याच्यामध्ये Govansh असेल तर त्याची आम्ही सोय केली आहे की, आणि सोय केली आहे म्हणजे काय केलं आहे तर अर्थात त्यासाठी Goshala आहे. <laughs> ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट एकूण आपल्याला माहिती आहे तसं पशुपालकांवरती होतोय. पण राज्य सरकारच्या हे ध्यानात काय येत नसावं की ह्या सगळ्या गोष्टीमुळे एक प्रकारे गोपालन तर Govansh प्रोत्साहन देणं त्याला आणि त्याच्यात संवर्धन करणं ही गोष्ट दूरच राहते, पण दुसऱ्याच गोष्टी डोकं वर काढतायत.
एका दृष्टीने राज्य सरकारच्या हे ध्यानात काय येत नाहीये हे अनाकलनीय आहे असं म्हणता येईल.
आहे की नाही? हम्म.
परंतु दुसऱ्या बाजूने जर बघितलं तर ते त्यांना लक्षात आणून घ्यायचंच नाहीये.
हम्म. बर.
कारण जे काही एक संकुचित विचारसरणीचे, म्हणजे धार्मिक सुद्धा, मी धार्मिक विचारसरणीत सुद्धा पुष्कळ वैविध्य असतं, पुष्कळ त्याच्यामध्ये विशाल आहे धार्मिक विचारसरणी हिंदू धर्माची सुद्धा, पण त्यातली सुद्धा एकच संकुचित विचारसरणी धरणाऱ्या लोकांना असं वाटतं की गायीची हत्या होऊ नये.
हम्म. हा, ते म्हणतात की आमच्या हे संस्कृतीला विरोधात आहे, हे संस्कृतीचं रक्षण करणारं नाहीये.
हा, पण पण या कायद्यामुळे काय व्हायला लागलंय की हत्या तर नाही करायची.
हम्म. हो,
मी मगाशी म्हटलं तसं की त्यांना सांभाळावं तर लागतं, मग त्यासाठी त्यांना रोज खायला घालावं लागतं, त्यासाठी रोज शंभर दोनशे रुपये प्रत्येक गाई मागं वासरा मागं खर्च करावे लागतात शेतकऱ्याला,
लागतं. ते राज्य सरकार देते असं त्यांचं म्हणणं आहे, शेतकऱ्याला नाही, गोशाळेला.
गोशाळेला.
हम्म.
आणि जर ते पैसे मिळत नसतील तर मग हे जे धार्मिक विचारसरणीचे लोक आहेत तर त्यांना हे कदाचित दिसत नसेल की काही दिवसांची नरवासरं वयानी ही सोडून दिली जातात, त्यांना दुधाची आवश्यकता असते, त्यांनी ते अजून चारा खायला त्यांची सुरुवात झालेली नसते, मग ती तडफडून जीव सोडतात रस्त्याच्या कडेला.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
हे मी स्वतः बघितलेलं आहे. आणि त्यानंतर त्याचे कुत्री लचके तोडून ते मांस त्याचं खात असतात. हे सत्य आहे.
बरोबर.
तर ह्या सत्याकडे बघायचंच नाही असं तुम्ही किती दिवस करणार आहात?
हम्म.
दुसरी गोष्ट, गोशाळांना पैसे दिले जातात.
हो.
मग मला एक सांगा की इतके वर्ष त्याचे पैसे दिले जातात तर त्याचा काही अहवाल वगैरे सरकारने काढलेला आहे का की गोशाळांना एवढे एवढे पैसे दिले गेले आणि त्याच्यातनं एवढ्या एवढ्या गायींचं संवर्धन झालं? गोशाळेमध्ये गायी नेल्या जातात, तिथे गोशाळेमध्ये काही नोंदी ठेवल्या जातात का की आमच्या गोशाळेत शंभर गायी आल्या आणि आता त्याची संख्या दीडशे झालेली आहे, असं काही आहे का? त्यांच्यावरती कोणाचा वचक आहे का? का तेच मागल्या दारानी
हम्म.
गायी विकत असतात? हे बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट की या कायद्यामुळे जो Gorakshak
हम्म.
हा एक जमाव तयार झालेला आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार मिळाले आहेत असं त्यांना वाटतं आणि ते सगळ्यांचा सामान्य शेतकऱ्यांचा छळ करायला लागलेले आहे. हे सरकारला दिसत नाही का? आणि किती दिवस सरकार कातडं ओढून डोळ्यावरती गप्प बसणार आहे? आणि हे आणखी सहन न होण्यासारखी गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात आणि जिथे काहीतरी सरकारी पातळीवरती अभ्यास, बुद्धी, तर्क रॅशनॅलिटी याच्यावर आधारित निर्णय घेतले जावेत, अशी आमच्यासारख्या पामरांची भावना आहे. तर ते कुठं दिसतंय?
हम्म.
चिकित्सक वृत्ती, त्याचे तुम्ही अभ्यास करा, काय होतंय काय नाही. शेतकऱ्यांकडून तुम्ही हे मागणं मागवा, नाहीतर मग शेतकऱ्यांना पैसे द्या, त्या गायी आयुष्यभर सांभाळायचे,
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
शेतकरी सांभाळतील. शेतकऱ्यांना आता सुद्धा गायी विकाव्या वाटतच नाही, त्यांची माया जडलेली असते त्यांच्यावरती, परंतु त्यांना नाईलाजाने विकावं लागते, कारण त्यांना परवडत नाही, खरोखर परवडत नाही.
हम्म, हम्म. हो. बरोबर.
बैलांची संख्या सुद्धा कमी का झालेली आहे? परवडतच नाही शेतकऱ्यांना बैल ठेवणे.
हम्म. बरोबर आहे.
मग या सगळ्या संवर्धनासाठी मग सरकारने ते जे करतात संवर्धन त्यांनाच द्यावेत ना पैसे. मग Goshala आणि हे सगळं इतकं सुपर स्ट्रक्चर करून तेच पोसत बसण्याची काय गरज आहे?
हम्म.
बरं, अनेक असे सुद्धा बातम्या येत असतात की गोशाळेमध्ये गायींकडे नीट बघितलं जात नाही, त्यांना नीट खायला दिलं जात नाही, ते भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे.
हम्म.
मग अशी भ्रष्टाचाराची कुरणं आपण कशासाठी तयार करायची?
हम्म.
एकीकडे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा सरकार एवढा उदो उदो करतं, मग तुम्ही शेतकऱ्यांना डायरेक्ट द्या ना चाऱ्यासाठी पैसे, शेतकरी सांभाळतील त्या गायींना.
हम्म.
तर हे सगळं असं उलट पालट आडवं तिडवं असं एकमेकात असा गुंतागुंती होऊन ही शेतकऱ्यांची गळचेपी आणि मुस्कटदाबी.
हम्म.
दुसरी गोष्ट की आता जे कुरेशी समाजाचं आंदोलन झालं ते चालूच आहे अजून सुद्धा, त्याला मला वाटतं तीन एक महिने झाले असतील, आणि याच्यामध्ये शेतकरी भरडले जात आहेत.
हो. धार्मिक राजकारणाच्या पायी पशुपालकांचा बळी ठरतोय आणि त्यासाठी हा कायदा एक पद्धतीनं सपोर्टिव्ह आहे, असं तुम्हाला म्हणायचंय?
हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर, हो.
बर.